नमस्कार नाव आशा बाबासाहेब कांबळे माझं पद घरकाम महिला सभा प्रियधन भांडेवाले साफसफाई महिला अंगणवाडी सेविका आणि आत्ता सध्या नगरपालिकेचे पद फेरीवाली निवडून झाली त्याच्यात मी निवडून आलेले आहे आणि सदस्य पालिकेचे आहे तर जागतिक दिना महिनानिमित्त मी काही सांगू शकते महिलांविषयी की आता ज्या आई महिला त्या पूर्ण सुरक्षित नाही आहेत आणि कष्ट हे त्यांच्या आयुष्यालाही आई आहेत फेरीवाल्यांचं असं झालं लॉकडाऊनच्या नंतर जे काम महिलांचं बंद पडलं स्थिर झालं नंतर त्यांनी धुणे भांडी जी कंपनी आई बाकी हॉस्पिटल बंद जात होत्या सापसावर हे पूर्ण काम बंद झाल्यानंतर त्यांनी एकच पर्याय सोडला की भाजीपाला हा गरजू आहे आणि तो विक्री पाहिजेच म्हणून त्यांनी भाजीपाल्याचे कुठेतरी आपले स्टॉल लावले हे लावले पण पालिकेने ते गरम आता पण त्यांना लायसन दिलेले आहेत पूर्ण त्यांचे लायसनचे ती पण चौदाशे रुपये सगळ्या पद्धतीने त्यांना स्थानिक आहे तुम्ही सांगूनही एवढे झाले आहे तरी पण त्यांच्यावर अत्याचार आहे त्यांचे माल अक्षरशः त्याच पाटे उठतात मुलांच्या आवडतात आणि मार्केटला जातात माल आणल्यानंतर त्याचा माल ठेवल्यानंतर ते मालाची उद्ध्वस्त करतात सगळ्या बाजून असं महिलांच अत्याचार आहे जे आता तुरे मान्यावर सुरक्षित आहेत महिला त्यांच्यावर अत्याचार होतात मुलं बाळ शिक्षणासाठी आणि महिला मजुरीसाठी जातात पण ते जायचं से कशात बस म्हणून आता धोका आहे मुलाच्या घरात डायरेक्ट गेले पुरुष माणूस कसे आहे कुठल्याही बाजूने आता महिला अजिबात हे नाहीये असं सांगणं आहे माझं सरकारला की कि महिलांसाठी असं मॅप बनवा किंवा एक कॉलिंगच हे करा कि जिथं तुमची तुमच्या मोबाईल मध्ये हे ठेवा जसं आपण मेसेज पाठवू शकतो असं काहीतरी साधन त्यांना द्या की त्यांना असं संशय किंवा कुठल्या बाजूने हे झालं तर त्या कॉलिंग करू शकतात असं काहीतरी त्यांना सुविधा द्या आहे पंधराशे रुपये आपल्याला देतात बहीण लाडकी म्हणून हे न देतात तुम्ही महिलांच्या एखादं सुरक्षेचं साधन बघा त्यांना कुठलं तरी डिपार्टमेंटची त्यांचे नाहीये पण त्यांचे जे शिकणारे मुली आहेत जेव्हा त्यांना ज्या वर्णाला त्या चालल्यात लव्ह मॅरेज करतात त्यांच्यावर अत्याचार होतात मुलं बस होतात कॉलेजमध्ये असताना त्यांना काहीतरी दाखवून लग्न करतात त्याच्यानंतर त्यांचा विषय होत असं माझं म्हणणं आहे की सरकारने त्यांना त्यांच्या मुलींना अशा मुलींना केलं यांना जाण्याऐवजी तुम्ही पालिकेचे डिपार्टमेंटचे त्यांना हे असतील ट्रेनिंग त्या द्या याचे आपलं जे होणार असतील किंवा याचे असतील जे असं असं ते द्या हे पंधराशे रुपये किंवा हे नकोय खऱ्या अर्थाने त्यांना सुरक्षा मुलांना हे द्या किंवा जे लहान मुलं आहे त्यांच्यासाठी काहीतरी हे करा की न करता येते जाते आता अनुभव हो येतो आमच्याकडे रोज असे केसेस येतात की नंतर लग्न करतात नंतर मुलं सोडतात का आता त्यांच्या घरातली परसती वडील नसतात आई असते फक्त त्यांचे बघून सगळ्या बाजूने त्यांना हे करतात आता कालच घटना घटते आपले स्वॉट मध्ये बस मध्ये फक्त हाय म्हणून सगळे झोपलेत आणि तुम्हाला आम्ही सुरक्षित पोहोचवू असं म्हणून त्यांना बस मध्ये त्या लेडीज एकदा नाही तर दोनदा ना बलात्कार झाला आणि नंतर ती तक्रार आल्यानंतर आपण जर चौकीला जातो एक दाखल करायला हे तरी आपले डिपार्टमेंट जे बंधू असतात तर ते म्हणतात की तुम्ही इतका काळ गेल्यानंतर येतात एन ओ सी त्यावर प्यायचं हे करायचं त्या महिला त्या परिस्थिती नसतात तेव्हा त्या ते बाबर खूप असतात असं काय होत आहे की त्यांना अत्याचार करून नंतर कुठेतरी मारून टाकलं जातं हे जात आहे भीती असते पोटी हे असते त्याच्यामुळे त्या सुरक्षित कुठल्याच बाजूने नाही त्याच्यासाठी आम्ही म्हणतो जे आहे लॉकडाऊनमध्ये मध्ये काळामध्ये महिलांसाठी जे कष्ट करणारे आहेत इतर कष्ट न करता त्यांना आम्ही साधन दिला स्वतःचा व्यवसाय त्या चालू स्वतः पण सुरक्षित राहू शकतात आणि इतर सुरक्षित घरी सोडू शकतात मॉल झाले बाळाच्या अंगणवाडी झाली शाळा झाले हॉस्पिटल झाले ज्या मुली कॉलेज मध्ये जातात त्या स्वतः लेडीज त्या रिक्षांनी त्यांना घर पोहोचत आणि सुरक्षित सोडू शकतात याच्यामुळे आम्ही असा निर्णय घेतलाय की जे पिंक रिक्षा आहे दादा पवारांनी जी राबवली आता हायेत आणि तळकळी मॅडमनी तर ती आम्हाला आयुष्वासानी देवा संस्थेला आणि आम्ही ते महिलांना साधन देऊ कामाचं याच्यात महिला सुरक्षितही राहतात आणि व्यवस्थित राहिल्याच